नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. माझा पहिलाच ब्लॉग आहे. त्याचा ब्लॉग करण्याचं निमित्त म्हणजे आम्ही चाललो पिकनिकला. आमच्या गावची पर माणसाची पिकनिक असते. पिकनिकमध्ये आम्ही चाललो सर्व. आम्ही मागच्या वर्षी गेलेलो पंढरपूर, अक्कलकोट, तुळजाभवानी, जेजुरी. या टायमाला चाललो आहे Marleshvar. Marleshvar जाणार ganapatipule, गणपतीपुळेनंतर deravan, अशा ठिकाणी फिरणार आहोत. तुम्हाला यापुढे दाखवेनच, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. खूप वेळापासून आम्ही आमच्या गाडीची वाट बघत होतो, फायनली आलेली आहे, तुम्हाला दाखवतो.
हीच ती गाडी, ओरिजिनल गाडी, ओरिजिनल ओरिजिनल ओरिजिनल.
आता सुरुवात केली प्रवासाला आम्ही. आता तुम तुम्हाला दाखवीनच बसची मजा काय असते. आता थोडा थोडा वेळानंतर तरी चालू होईल आमचं भजन मंडळ, ते तुम्हाला दाखवेनच.
आकाश गंगा, गंगेला सोनेरी पात, घाटाला पायऱ्या शंभर, घाटाला पायऱ्या शंभर, मला आनंद आहे भार, आनंद आहे भार.
तुम्ही आमची मजा बघितली असेल गाडीमधली. आता आम्ही थांबलोय हॉटेलमध्ये, चाय पितोय.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आम्ही Marleshvar येथे आंबो गावात थांबलो आहेत फ्रेश होण्यासाठी. आता आताच जस्ट आंघोळ झाली आमची आणि आता नाश्त्याला आलेत पोहे. हे बघा, आता जरा वेळात आम्ही निघू Marleshvar दर्शनासाठी. तुम्हाला दाखविण्याच पुढे ब्लॉगमध्ये. आम्ही आता निघालोय Marleshvar देवदर्शनासाठी. आम्ही पोहोचलोय माळल देवस्थानामध्ये, तुम्हाला दाखवतो.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा.
ही असते खरी मजा.
हा, हीच खरी मजा आहे.
दाखवा,
बोला बघा,
हा.
ब्लॉग आहे ब्लॉग.
बोला बोला काय बोला.
बो- ए, बोल भेल बनवतो आम्ही इथे आता.
मला भूक जर लागली
इथून आम्ही आता भेल बनवल्यानंतर आम्ही गणपतीपुळेला प्रस्थान करणार आहोत. ganapatipule पोचल्या पोचल्यानंतर आम्ही गणप गणरायाचे दर्शन घेऊन बीच वरती एन्जॉय करायला जाणार आहोत. त्यानंतर रात्री दहा वाजता दहाच्या नंतर जेवणाची व्यवस्था होणार आहे.
तोपर्यंत बंद होईल, तोपर्यंत बंद होईल.
जेवणानंतर फुल एन्जॉय आम्ही करणार आहोत.
आम्हाला थोडं उशीर झाला जेवायला, त्यामुळे आम्ही तात्पुरती भेळ बनवले. तर इथून चाललोय गणपतीपुळ्याला.
असं बोलू नको, नाही तर बोलतील ह्याच्यात काय हाय नाही.
पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर पोचलोय आताच ganapatipule मंदिराजवळ. आता जाऊ दर्शनाला.
कोणी आहे चादर आहे चादर.
का प्रतीक, कसं वाटतंय?
आता मी जातोय दर्शनाला. आता आता जस्ट पोचलो आमचं.
तू कधी आलाय का गणपतीपुळेला?
नाही, म्हणजे फर्स्ट टाइम आहे ganapatipule.
तुमच्यात कोण आलाय का गणपतीपुळेला? फर्स्ट टाइम आहे ना? मी आलो पहिला, मित्रांसोबत आलोय.
इथे खूप भारी वाटत आहे समुद्राचा व्ह्यू बघून.
आता बघूया, दर्शन घेऊया आणि मग पुढे कुठे स्टे करणार ते जाऊया.
देव खूप लांब आहे. गावठी नको बोलू, ब्लॉग आहे.
चला बघूया. आतमध्ये लाईन आहे खूप, तो दाखवतो. आहे आहे गर्दी आहे. आता आलोय दर्शन घेऊन. हे बघा मंदिर. का प्रतीक, काय मागितलं देवाकडे?
हा, ते सांगायचं नसतं कोणाला.
नको नको, चांगलं आहे चांगलं आहे. चला आता जाऊया. मी स्टे करणार आहे इथे, बघूया. मित्रांनो आम्ही पोहोचलोय, या घरात थांबणार आहे आज. आणि आम्ही करतो जेवण. जेवण बनवणार, स्वतः खाणार. हे आमचे रूम आहेत इथे झोपायला. इथे झोपणार. इथे फक्त मेन्स लोकांसाठी आहे, वरती फिमेल्स. हे बघा जेवण बनतंय अजून. यात बनतंय व्हेज कोल्हापुरी. माझे सासू तुझी मदर, हे माझे होणारे आमचं बर. I like you beauty, I like you fashion. आता डान्स करते आरोही पाटील.
हा शबास, हा शबास, हा शबास.
थांब थांब. शाबास. अरे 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 शाबास. अरे अरे वा, काहीतरी नवीन आहे.
Please wait for a minute.
अरे बाप रे, आशीर्वाद दिला रे.
घे बडीशेप आणि ओवा अन रगड दनादना.
अरे तंबाखू. हा शाबास. टाळ्या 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 टाळ्या. टक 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 टक. हा शाबास शाबास. हा शाबास. कालटी मारू नको. हा पांडू पाटील शाबास. हा शाबास शाबास मिराज. वा रे शाबास. हा हा
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काय.
शाबास. अरे टाळ्या टाळ्या, अरे टाळ्या वाजवा. शाबास शाबास शाबास. हा शाबास. हा हा शाबास. कबड्डी व्हेरी गुड. आल्या. हा व्हेरी गुड व्हेरी गुड. हा अरे वा अरे वा.
समझ सको तो, हम लोगों को समझ सको तो समझो दिल भर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी।
हा शाबास शाबास. टाळ्या टाळ्या टाळ्या.
लोगों को समझ सको तो समझो दिल भर जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी।
हा शाबास.
अपनी छतरी तुमको दे दे कभी जो बरसे पानी, अभी नए पैकेट में बेचे तुमको
शाबास. शाबास, गाजवला. जेवायला भूक लागली.
ए कुणाल, ए कुणाल,
लाईन मध्ये यायचं, एक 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 एक. चला.
आपला आपला लवकर
सांग तुला सांग.
या या मग ह्याच्यानंतर घेऊ, ह्याच्यानंतर घेऊ.
सांग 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 सांगून ठेव.
हा, टाळ्या. चला, नाचा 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 नाचा. इकडे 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 तिकडे इकडे या. जेंट्स लोक इकडे या, जेंट्स लोक इकडे या. त्यांचा रेकॉर्ड करू. नाचा नाचा, डान्स करा, मजा करा, मजा करा.
ही आहे आमची व्हेज कोल्हापुरी. ये यात काय बनते अजून? जिरा राईस अजून बनायचा बाकी आहे.
करायला दिलं त्याबद्दल मावशी आपण मनापासून या ठिकाणी आभार.
लहान मुलं डान्स वगैरे संपले, त्यांना गिफ्ट वगैरे दिलेलं आहे.
पुण्याचे खास कल्पना भेलचे आचारी.
या रहिवासी आहे त्या घरच्या घरामधले आपण चांगल्या प्रकारे मला सहकार्य केलं, मनापासून आम्ही आमच्या मंडळाच्या.
जेवण बघा, दाल तडका, जिरा राईस, पापड, लोणचा, व्हेज कोल्हापुरी, आणि मिरच्या ठेचा. खूपच चांगलं जेवण आहे. जेवण कसं आहे प्रतीक?
एक number.
Five star hotel fail ना?
या सर्व हॉटेल पण फेल आहे आणि जेवणात चव आहे.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत पाच. आम्ही आलो आहे ganapatipule काकड आरतीला. घरी कोणालाच माहीत नाही आहे. आम्ही जस्ट उठलो आणि निघालो. आणि सकाळी पाणी एवढं थंड होतं, त्याच पाण्याने आम्ही आंघोळ केली आहे आणि असंच निघालो. तर बघूया काकड आरती, बघूया व्हिडिओ करायला जमलं ते काढेन.
पाठी फिरून
ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा चाललो आहे आता आतमध्ये प्रवेश करतोय.
इथनं राईट आहे ना? नाही, सरळ जाय. चला मित्रांनो, आम्ही पोचलोय ओटी बिटी घेऊन. आता बघूया काकडे चालू आहे आतमध्ये. व्हिडिओ जमलं तर काढेल, नाही तर नाही. बघूया.
तुझ्या कृपेने दिन उगावे हा, तुझ्या कृपेने दिन उगावे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो.
ब्रह्म हे भक्तासाठी मुके ठाकले भीमे.
मित्रांनो, खूप उशीर झालाय. आम्ही सकाळी गेलो काकड आरतीला, त्यानंतर आम्ही झोपून राहिलो.
एवढं दाबा पाठीवर टेन्शन घेऊ नका.
अहो ते कॅबिन वाला जावा कॅबिन मध्ये.
आता आमची माणसं गेलेली करत ganpatipule इथे आपले पोहायला वगैरे गेलेले.
हे दाखव ठेवली.
नंतर त्यांनी काय राईट पण गेलेत, राईट त्याची तुम्हाला क्लिप्स तुम्हाला दाखवेन. चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
नाच.
मिरची पाव, मिरची पाव, पावभाजी, पावभाजी.
आता आलो आपण deravan इथे, तुम्ही बघू शकता. deravan फिरून झालंय आमचं. आता आम्ही इथे थांबलो जेवण्यासाठी. त्या जेवण सध्या बनत आहे,
एक कांदे फक्त, एक कांदे
दाखवतो तुम्हाला जेवण. ठीक आहे
ऑफलाईन कुठला मिली मिली
आर्यन, हे बघा जेवण बनतंय.
फाटलाय.
लोटे परशुराम ह्या देवस्थानी आम्ही गेलेलो, त्याचे फोटो आणि व्हिडिओज आम्ही काढलेत, ते तुम्हाला पुढे दाखवतो, बघत राहा पुढे.